नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, भूषण आता घरातून बाहेर जाताना चुकूनच अथर्वला धक्का लागतो. मग भूषण म्हणतो, हो लागलं का? चुकून धक्का लागला, पण तुम्ही ओळखतात का अक्षयला? तुम्ही कोण आहात? त्यानंतर अथर्व म्हणतो की काही नाही, मला कशाला लागेल, माझी जर दुसऱ्यांना धडक झाली ना तर मला काहीच लागत नसतं, समोरच्यालाच लागतं. असं म्हणून आता अथर्व लगेचच बाजूला निघून जातो आणि भूषणही बाहेर जातो. आता अथर्वला भूषणबद्दल विचारपूस करायची असते म्हणून तो अचानकच रमा अक्षयच्या रूममध्ये घुसतो. आता हे पाहून रमाला धक्काच बसतो. तर अक्षय लगेचच त्याला म्हणतो की अरे ये ना, ये ये, अरे ये, मला तुझ्याशी बोलायचंच होतं. आणि त्याला आता बसायला लावतो. त्यानंतर अथर्व आता भूषणची सर्व हिस्ट्री काढतो. अक्षयकडे सर्व हिस्ट्री विचारत असतो की कसला हा तुमचा बिझनेस काय. तर आता अक्षय एकही गोष्ट मनात न लपवता अथर्वला सर्व काही सांगत असतो. इकडे आता रमाला मात्र खूप त्रास होत असतो. रमा म्हणते की बाहेरच्या माणसाला अक्षय इतकं खरं खरं का सांगत आहे? आणि मग त्यानंतर रमा त्याला बोलतेस, अथर्व तू तर आत्ता आला आहेस, तुला काय करायचं आधीच्या गोष्टी माहीत करून? मग अथर्व म्हणतो की हा वहिनी तुमचं बरोबर आहे, पण रमा तुला माझा इतका राग का येतो? मी आल्यापासून पाहतोय तुला माझ्यावर विश्वासच बसत नाही आहे. पण ठीक आहे जाऊ दे, मला काही बोलायचंच नाही आहे. अक्षय लगेचच भूषणला म्हणतो की अरे सोड तिचं, मी सांगतो ना तुला, काय ना खूप दिवसांअगोदर घरातले आमच्या विरोधात गेले होते आणि आम्हाला घरातून हकललं होतं ना, म्हणून आम्ही हा मुरंब्याचा बिझनेस स्टार्ट केला, अजून तर सुरुवात आहे रे. मग आता रमाला काही त्यांचं बोलणं पटत नसतं. तर अथर्व आता अक्षयला म्हणतो की अरे तुला जर बिझनेसमध्ये काही मदत हवी असेल तर मला सांग अक्षय, मी स्वतः तुला मदत करेल, तुला काही कमी पडू देणार नाही. आणि मग अक्षयला अजूनच विश्वास बसतो आणि मग अथर्व असं बोलून निघून जातो. इकडे आता रमा अक्षयबरोबर भांडायला लागते आणि म्हणते की अक्षय, आपलं ठरलं होतं ना घरातली गोष्ट कोणाला सांगायची नाही, अजून आपल्या घरातल्यांमध्ये सुद्धा ही गोष्ट माहीत नाही की आपण हा बिझनेस सुरू केला आहे, मग तू त्या बाहेरच्या माणसाला का सांगितलंस तेही अथर्वला? अक्षय म्हणतोय अगं रमा तो बाहेरचा आहे म्हणूनच त्याला सांगितलं, त्याला काय करायचं आपल्या बिझनेसशी, मित्र आहे म्हणून सांगितलं, तो काही कुठे मीडियाला वगैरे देणार नाही, इतकी घाबरू नकोस रमा. आणि मग रमाचा अजूनच संताप होतो आणि त्यांचं भांडण चालू असतं. तितक्यातच इथे जान्हवी येते. आता जान्हवी म्हणते की हे बघ अक्षय रमा, मी प्रत्येक कपल्सला नेमप्लेट बनवून आणलेले आहे, म्हणजे ती रेवा आता येताना नॉक करत जाईल, ती खूप बावळट मुलगी आहे, डायरेक्ट कोणाच्याही बेडरूममध्ये घुसते ना, म्हणून मी असं केलं आहे. तर आता जान्हवी निघून जाते. अक्षय रमा पुन्हा भांडत असतात. रमा म्हणते अक्षयला की तुझं प्रत्येक शब्दामध्ये अथर्व अथर्व हे काय चालू आहे, मला पटत नाही आहे तो मुलगा. तरी अक्षय म्हणतो हे बघ, तो मुलगा आपल्या फायद्यासाठी आला, एकदा का त्याने रेवाला ह्या घरातून हकललं ना की बस मग मी जिंकलो, फक्त मला थोडा वेळ हवा आहे रे रमा. आता त्या दोघांचं भांडण चालू असतानाच ते नेमप्लेट फाटतं आणि मग आता अक्षय आणि रमा दोघांनाही चीड येते एकमेकांवर. अक्षय आणि रमा आता एकमेकांशी बोलत असतात, बघितलं रमा हे तुझ्यामुळे झालं. रमाचं नाव रमाकडे आणि अक्षयचं नाव अक्षयकडे. मग त्या दोघंही आता खूप विचार करायला लागतात. रमाला खूप वाईट वाटत असतं. रमा म्हणते अक्षय अरे ते जान्हवीताईंनी किती मेहनतीने बनवून आणलं होतं आणि खूप प्रेमाने बनवलं होतं आणि आपण त्याचं काय केलं. आता दोघंही म्हणतात की आपण ते चिटकवू मधून. दोघंही आता ते चिटकवून दरवाजावर लावतात. मग आता त्यांचं भांडण कुठेतरी मिटत असतानाच अक्षय म्हणतो की ठीक आहे, यापुढे मी तुझ्याशी भांडणार नाही, म्हणजे सर्वांसमोर नाही भांडणार पण रूममध्ये भांडेल. मग रमा म्हणते म्हणजे भांडणं काही सोडणार नाही आहेस तू. तर पुढे आता अथर्व सीमाच्या रूममध्ये गेलेला असतो.
अथर्वने इथे आता सीमाचं सुद्धा मन जिंकलेलं असतं. सीमाला त्रास होतोय म्हटल्यावर लगेचच डॉक्टरांना कॉन्टॅक्ट करून सीमाला कोणती टेस्ट करावी लागेल याबद्दल तो सांगत असतो. जान्हवी लगेच म्हणते की अय्या अथर्व, तू डॉक्टरसुद्धा आहेस का? मग तो म्हणतो की हो, मी मनाचा डॉक्टर आहे, पण ओरिजिनल नाही, तरी मला सगळं कळतं. आणि खरोखर आता तो घरच्यांचं सर्वांचंच मन जिंकायला लागला आहे. तर दुसरीकडे मुकदमांचा बिझनेस डाऊन झाला आहे म्हटल्यावर आजी खूप चिडलेल्या असतात. ते आता रेवा आणि अभिषेकला खूप काही ऐकवतात. आणि मग आता रेवा म्हणते की आजी, तुम्ही नेहमी मला दोष देत आलात, तुम्ही माझा पानउतारा करतात, मी तुमचं ऐकते, तुमच्या मनासारखं वागते, मलाही मुकदम परिवाराची काळजी आहे, मलाही बिझनेस वाढावा असंच वाटत असतं. पण तरी आता आजी म्हणतात, सध्या ना रेवा तुझी मनस्थिती ठीक नाही आहे, मला सगळं कळतं. आणि अभिषेक, तू इतरांचं ऐकून इतरांचं पाहून बदलण्याचा प्रयत्न करू नकोस. हा बिझनेस आपला आहे आणि आपल्या मुकदमांचे किती हाल होतील हा बिझनेस डाऊन झाल्यावर हे तुझं तू बघ. आता रेवाला कळतं. रेवा म्हणते की आजी, तुम्ही मला ऐकवताय ना, मला सगळं कळतं, आतापर्यंत मी तुमचं काही नाही ऐकलं. आणि रागानेच ती बाहेर जात असते. तर आता ती असं रागाने निघून गेलेली अभिषेकला बिलकुल पटत नाही. अभिषेक लगेच आजीवर भडकतो आणि म्हणतो की आजी, तुम्हाला असं नाही वाटत का तुम्ही जरा जास्त बोलताय आणि तुम्ही नेहमी रेवाचा पानउतारा करतात का? असं का तिला नेहमी दोषी ठरवतात? आता आजीला खूप संताप होतो अभिषेकचं बोलणं ऐकून. अभिषेक चक्क रेवाची बाजू घेत आजींना टॉर्चर करत असतो. तर आता हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, आता अभिषेक पुन्हा रेवाला भेटायला गेलेला असतो. पुन्हा एकदा तो तिला साथ देत असतो आणि म्हणतो की रेवा, काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, आणि तिला मिठी मारत असतो. दोघंही खूप वेळ एकत्र असतात. तर अभिषेक तिला म्हणतो की मी आहे तुझ्यासोबत रेवा, तू कुठेही जायचं नाहीस, हे घर सोडायचं नाहीस. पुन्हा एकदा तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. तर इकडे आजी आता अभिषेकला म्हणालेल्या असतात की अभिषेक, तुला असं नाही वाटत का तू रेवाच्या जरा जास्त जवळ होत चाललाय? तुझी तिच्याशी जास्त जवळीक वाढते असं वाटते मला. मैत्री तुमची कंट्रोलमध्येच ठेव. तर पुढे आता अक्षय खूप दारू पिलेला असतो आणि तो रमाला बडबड करतच तिथे येऊन म्हणत असतो की रमा, माझं चुकलं, मी आज पण पुन्हा दारू पिलो, पण मला तू हवी ती शिक्षा दे, मी ती भोगायला तयार आहे. रमा म्हणते, शिक्षा? काय शिक्षा देऊ मी तुम्हाला? रमाला इथे खूपच धक्का बसलेला असतो. रमाला पश्चाताप झालेला आहे अथर्व आल्यापासून. प्रेक्षकांनो, आता खूप रंजक वळण येणार आहे. अक्षय रमाच्या नात्यामध्ये फूट पाडण्याचं काम करतोय अथर्व. तर आता हे कुठपर्यंत योग्य आहे आणि किती किती दिवस चालणार हेच आपल्याला पाहायचं आहे. रमा मात्र खूप डिप्रेस्ड होत चाललेली आहे. अथर्वलाही तिला ह्या घरातून बाहेर काढता येत नाही आहे. तर अक्षय बिघडत चालला आहे. अक्षयला कुठलीही गोष्ट अथर्वची खरी वाटत नाही आहे. तो अक्षयला साथ देतोय आणि रमाशी भांडणं करून वाद घालतोय. तर प्रेक्षकांनो, एक एपिसोड मिस करू नका. पाहत राहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.